चला, आले का सर्व? आले का सर्व? लाईव्ह सेशनला सुरुवात करणार आहोत आपण. आज मराठी व्याकरणचं लाईव्ह सेशन होईल आणि या लाईव्ह सेशनमध्ये पहा, मी तुम्हाला इथे हेडलाईन दिलेली आहे. हेडलाईनमध्ये मराठी भाषेत मात्रा, काना मात्रा, त्याच्यानंतर अनुस्वार किंवा एखाद्या अक्षराच्या बदलांमुळे शब्दांचा अर्थच पूर्णपणे बदलतो. या घटकांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. उदाहरण मी टाकले, प्रस्तावनेमध्ये टाकले, भरपूर सारे उदाहरणं टाकले, जवळपास दोनशे तीनशे उदाहरण आहेत जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. आलं लक्षामध्ये? आता आपण टाकलं पहा उदाहरण शव. पोरं येईपर्यंत मी प्रस्तावना घेतो, पोरं आल्यानंतर बघू. शव, शव म्हणजे काय?
शव, शव म्हणजे प्रेत होतं, बरोबर आहे. शव म्हणजे काय होतं? प्रेत होतं, डेड बॉडी होते. तर तेच एका अक्षरामुळे शे शवचं शेव झालं. शेव म्हणजे खाण्याचा पदार्थ किंवा साडीचा पदर होतो. आलं लक्षामध्ये? यातून दिसते की एका छोट्याशा ध्वनी बदलामुळे संपूर्ण अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. अशा शब्दांच्या जोड्यांमध्ये योग्य अर्थ काढणे हे संदर्भावर अवलंबून असते. आलं लक्षामध्ये? म्हणून भाषेचा गोडवा टिकवण्यासाठी आणि गोंधळ टाळण्यासाठी असे शब्द नीट समजून वापरणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर शब्दांच्या काही जोड्या आहेत आणि त्या शब्दांच्या जोड्यांबरोबर शब्दांच्या जोड्यांबरोबर त्यांचा अर्थ पण मी दिलेला आहे. अभिनव म्हणजे काय? अभिनव एका मुलाचं नाव आहे, पण अभिनव म्हणजे काय? नाविन्यपूर्ण. अभिनव म्हणजे काय? नाविन्यपूर्ण. तर अभिनय म्हणजे काय? हावभाव. अभिनय म्हणजे काय? हावभाव. अभिनव म्हणजे काय? नावीन. अगर, अगर म्हणजे किंवा, हिंदी शब्द आहे. मराठी भाषेला समृद्ध बनवण्याचं काम काही इतर भाषेतील शब्दांनी केलेलं आहे. अगर म्हणजे किंवा आणि आगर म्हणजे साठा. पुढे अनल, अनल म्हणजे काय? अग्नी. तर अनिल म्हणजे काय? वारा. आचार, आचार म्हणजे काय? विचार, आचार, सदाचार, दुराचार, व्याभिचार. आलं का लक्षात? ते आचार म्हणजे काय? वागणूक. आणि आचार्य म्हणजे काय? तर पुरोहित किंवा पंडित. पुरोहित किंवा पंडित. आबा, आबा म्हणजे काय? एक नाव. आबा म्हणजे काय? एक नाव किंवा आजोबाचे समर्थन करताना आपण त्या आजोबाला आबाजी म्हणतो, जसं की आबा किंवा आबाजी. जी शेवटी लागणं हे आदर आदर आदरयुक्त शब्दयोगी अव्यय आहे जी लावणं. आणि आबाऐवजी आपण आंबा जर वापरलं तर ते काय होते? एक फळ होते. आव्हान, आव्हान म्हणजे काय? लढाईस बोलवणे किंवा हटकणे. चल माझं तुला आव्हानच आहे, खेट एकदा माझ्यासोबत काय आहे तर. पुढे आवाहन, आवाहन म्हणजे काय? हाक मारणे किंवा बोलविणे. आस म्हणजे काय? आशा. तर आस म्हणजे काय? गाडीचा आस. आते, ए आत्ते म्हणतो ना, ती आत्या, आत्याबाई. आणि आत म्हणजे काय? मध्ये. आघात, आघात म्हणजे काय? जोराने मारणे. आघात म्हणजे काय? जोराने मारणे. घात म्हणजे काय? फसवणूक. घात म्हणजे काय? फसवणूक. समजत आहे ना? समजते ना आपण काय काय पाहतो ते शेख मॅडम?
घात म्हणजे फ-, उगा. उगा म्हणजे काय? उगाचच. उगा म्हणजे काय? उगाचच. आणि उगी म्हणजे काय? गद्य. आलं का लक्षामध्ये? समजते ना? सुरुची कोण कोण आले बघू आता. सुरुची आहे, सुरुची आहे, शेख मॅडम आहे, आणखीन विशाल सर आहेत. भरपूर मंडळी दिसत आहे या ठिकाणी आपल्याला आज. आज उपस्थित मंडळीची हजेरी दिसत आहे, काल दिसत नव्हती. त्याच्यानंतर माझ्या मते काजलताई आहे, शुभांगी आहे, तनुष्का आहे, हे मंडळी दिस दिसत आहे या ठिकाणी. बाकी मंडळी कुठे गेली काय माहीत. आज गौरी पूजन काय म्हणतात ते, दुर्गाष्टमी आहे, गेले असतील कुठं. उक्ती म्हणजे काय? बोलणे. तर व्यक्ती म्हणजे मनुष्य. उदार म्हणजे दानशूर, तर उदर म्हणजे पोट. उपकार म्हणजे दुसऱ्याच्या उपयोगी, तर उपचार म्हणजे उपाय. उत्साह म्हणजे जोश, उत्सव म्हणजे समारंभ. आलं का लक्षामध्ये? उपहार, उपहार म्हणजे काय? फळ. उपाहार म्हणजे फराळ आणि उपहार म्हणजे बक्षीस. कद, कद म्हणजे काय? रेशमी वस्त्र. आणि कंद म्हणजे काय? मूळ. कडी, कडी म्हणजे दाराची आणि कंडी म्हणजे अफवा किंवा वदंता. आणि दुसरी कडी म्हणजे काय? दह्याची पण. कबर, कबर म्हणजे थडगे आणि कंबर म्हणजे कटी, शरीराचा भाग. कष्ट, कष्ट म्हणजे श्रम आणि काठ म्हणजे लाकूड. काजी, काजी म्हणजे काय? मुस्लिम न्यायाधीश. काजी म्हणजे काय? मुस्लिम न्यायाधीश. तर कांजी म्हणजे काय? पेज किंवा कन्हेरी. काकू, काकू म्हणजे कोण? चुलती. काकू म्हणजे कोण? चुलती. आणि कांकू म्हणजे काय? धरसोड वृत्ती असणारा व्यक्ती. कधी हो कधी नाही, कधी हो कधी नाही या तत्वावर. हा राणी welcome. पुढे काच, काच म्हणजे काय? एक पारदर्शक पदार्थ. आणि काच म्हणजे काय? काच, जाच किंवा छळ. कात म्हणजे विड्यातील एक पदार्थ किंवा सापाची त्वचा. आणि कांत म्हणजे काय? नवरा किंवा पती. का म्हणजे काय? तर का म्हणजे काय? कारण. का म्हणजे काय आणि का म्हणजे काय? कारण. काप, काप म्हणजे काय? तुकडा किंवा कुडी.
तर काप म्हणजे काय? कंप. हा, welcome Govind. काळ म्हणजे मुदत किंवा यम, मृत्यू. आणि कालमध्ये काल म्हणजे अगोदरचा दिवस. क्रांती, क्रांती म्हणजे काय? एकदम होणारा बदल. तर उत्क्रांती म्हणजे काय? हळूहळू होणारा बदल. सेशन जास्त मोठं नाही, पण सेशन जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षामध्ये घ्या. आलं का लक्षा लक्षामध्ये? पुढे कुडी, कुडी म्हणजे काय? देह होतं किंवा शरीर. तर कुंडी म्हणजे काय? मातीचे पात्र. केशरी, केशरी म्हणजे सिंह. केशरी म्हणजे काय? सिंह. तर केशरी म्हणजे रंगाचे नाव. खोड, खोड म्हणजे काय? एखाद्याला असलेली सवय. तर खोंड म्हणजे काय? नरातील वासरू. क्रम, क्रम म्हणजे काय? एकामागून एक आलेला. तर खत म्हणजे काय? कुजलेला पदार्थ. आणि खंत म्हणजे काय? काळजी. खलबत्ता म्हणजे काय? कुटण्याचे साधन. तर खलबत म्हणजे काय? मसलत. खून, खून म्हणजे काय? ठार मारणे. खून म्हणजे काय? ठार मारणे. तर खून म्हणजे काय? व्रण. ग्रह म्हणजे काय? घर. आणि ग्रह म्हणजे काय? आकाशातील तेजोमल, तेजोगोल. गडी म्हणजे कोण? कामगार. तर गढी म्हणजे काय? किल्ला. गडी म्हणजे काय? कामगार. आणि गढी म्हणजे काय? किल्ला. गंगाजळी म्हणजे पैसा किंवा अडका. तर गंगा जल म्हणजे काय? गंगेच्या नदीचे पाणी, म्हणजे पवित्र नदीचे पाणी. ग्राम म्हणजे गाव, तर ग्राम्य म्हणजे खेडवळ. गीता म्हणजे धर्मपंथाचे नाव, तर गीत म्हणजे गाणे. गट्ट म्हणजे एकदम गिळणे, तर गट म्हणजे समुदाय. आणि गोट म्हणजे सैन्याचा तळ. तग म्हणजे टिकाव, गोट म्हणजे सोन्याचा गोठ.
तग म्हणजे काय? गंभीर वातावरण. घट्ट कपडे. घट म्हणजे भांडे भांडे दार म्हणजे दरवाजा. घाट म्हणजे डोंगरातील रस्ता, दारा म्हणजे बायको. घन म्हणजे लोहाराचे एक हत्यार, तर दिन म्हणजे दिवस, तर घन म्हणजे वग. तर इकडे पहा, दिन म्हणजे गरीब. घात म्हणजे नाश, तर प्रघात म्हणजे रूढी. दुर्ग म्हणजे किल्ला, तर दुर्गा ही देवी. घाट म्हणजे नदीवर बांधलेला धक्का, तर घांट म्हणजे घंटा. देहात म्हणजे देहांमध्ये, तर देहांत म्हणजे मृत्यू. चक्र म्हणजे चाक, तर परचक्र म्हणजे शत्रूचा हल्ला. द्वीप म्हणजे हत्ती, तर द्वीप म्हणजे बेट. चिता म्हणजे शरण, तर चिंता म्हणजे काळजी. दिशा म्हणजे बाजू, तर दशा म्हणजे अस्वस अवस्था. चिकू म्हणजे एक प्रकारचे फळ, तर चिकू म्हणजे कंजूस. नदी म्हणजे सरिता, तर नंदी म्हणजे शंकराचे वाहन. जबर म्हणजे वाजवीपेक्षा जास्त, तर जरब म्हणजे धाक. नात म्हणजे मुलीची वा मुल मुलाची मुलगी. नाथ म्हणजे मालक. जमात म्हणजे जावाई, तर जमात म्हणजे जात. निज म्हणजे आपल्या जवळचे, तर निज म्हणजे काय? झोप. ढग म्हणजे काय? मेघ, तर ढंग म्हणजे चाळे. निश्चित म्हणजे खचित, तर निश्चिंत म्हणजे चिंता रहित. तगडी म्हणजे सशक्त, तर तागडी म्हणजे तराजू. पत्र म्हणजे लिहायचे पत्र, तर पात्र म्हणजे योग्य भांडे, नाटकातील पात्र. तंगडी म्हणजे पाय, तर इथे दिलंय तंगडी म्हणजे पाय, आलं का लक्षामध्ये? तर पत म्हणजे लायकी किंवा अब्रू. पंत म्हणजे बहुमानदर्शक शब्द. पंत म्हणजे रस्ता. पांत म्हणजे वाटसरू. पगडा म्हणजे दुसऱ्यावरील वचक, तिथं झाले बचक. पगडी म्हणजे डोक्यावरील आच्छादन. परिमाण म्हणजे मापदंड किंवा निकष. परिणाम म्हणजे काय? शेवट. पाचू म्हणजे रत्न आणि पाच म्हणजे संख्या. पहिल्या वेलांटीतला पाणी म्हणजे हात, दुसऱ्या वेलांटीतला पाणी म्हणजे जल. पीक म्हणजे कोकिळ, पीक म्हणजे कोकिळ, तर पीक म्हणजे शेतातील पीक. ओके. प्रसाद म्हणजे देवाचा प्रसाद, तर प्रासाद म्हणजे राजवाडा. प्रसार म्हणजे वाढ, तर प्रसार प्रचार म्हणजे प्रसिद्धी किंवा जाहिरात. प्रहार म्हणजे घाव, तर प्रहर म्हणजे तीन तासांचा काळ. प्रघात म्हणजे चाल किंवा पद्धत, घात म्हणजे दगा फटका, प्रवाद म्हणजे आरोप, तर वाद म्हणजे संभाषण. फंड म्हणजे वर्गणी, फड म्हणजे जमाव. बाक म्हणजे बसावयाचा बाक, तर बांक म्हणजे काय? वाकडेपणा. एगडी म्हणजे बेगड लादलेले रंगीत कागद, तर बेगडी म्हणजे नकली. भाराभार म्हणजे लवकर, तर भाराभर म्हणजे पुष्कळ. भरत व्यक्तीचं नाव, तर भारत देशाचे नाव. पहा, एकच शब्द पण वेगवेगळ्या काना मात्रा वेलांटीमुळे त्याचा अख्खा आकार विकार सगळंच बदलून जातं. भाग म्हणजे हिस्सा, भांग म्हणजे गांजाची हिरवी पाने, भाडे म्हणजे कर, तर भांडे म्हणजे काय होतं? पात्र होतं. भाट राज्याची स्तुती करणारा व्यक्ती, आणि भट म्हणजे काय? ब्राह्मण. भोग म्हणजे काय? सुखभोग, तर भोग म्हणजे काय? दुःख किंवा वेदना. मद मद म्हणजे काय? गर्व, तर मंद म्हणजे काय? सावकाश. मत्सर म्हणजे द्वेष, तर मच्छर म्हणजे डास. मन अंतकरण, मन म्हणजे काय? अंतकरण, तर मान म्हणजे आदर. मास म्हणजे महिना, तर मांस म्हणजे शरीराचं मांस. मांडी म्हणजे माडी म्हणजे मजला, तर मांडी म्हणजे शरीराचा पायावरचा भाग. माता म्हणजे आई, तर माथा म्हणजे डोके. त्या ओढ्यातील फरक. पंथ म्हणजे रस्ता, तर पांथ म्हणजे वाटसरू. पगडा म्हणजे दुसऱ्यावरील वचक, तर पगडी म्हणजे डोक्यावरील आच्छादन. परिमाण म्हणजे मापदंड किंवा निकष. परिणाम म्हणजे शेवट. पाचू म्हणजे रत्न, पाच म्हणजे संख्या, पाणी म्हणजे हात, तर दुसऱ्या वेलांटीतलं पाणी म्हणजे जल. पीक म्हणजे पहिल्या वेलांटीतलं कोकिळ, तर दुसऱ्या वेलांटीतलं पीक म्हणजे शेतातील पीक. प्रसाद म्हणजे देवाचा प्रसाद, प्रासाद म्हणजे राजवाडा, प्रसार म्हणजे वाढ, प्रचार म्हणजे प्रसिद्धी किंवा जाहिरात, प्रहार म्हणजे घाव, तर प्रहर म्हणजे तीन तासाचा काळ. प्रघात म्हणजे चाल किंवा पद्धत. घात म्हणजे दगा फटका, प्रवाद म्हणजे आरोप, वाद म्हणजे संभाषण, फंड म्हणजे वर्गणी, तर फड म्हणजे जमान. बांक म्हणजे वाकडेपणा, बेगडी म्हणजे बेगड लावलेले रंगीत कागद, बेगडी म्हणजे नकली, भाराभार म्हणजे लवकर, भाराभार म्हणजे पुष्कळ. भरत व्यक्तीचं नाव, भारत देशाचं नाव. भाग म्हणजे हिस्सा, भांग म्हणजे गांजाची हिरवी पाने, तर भाडे कर, भांडे म्हणजे पात्र. भाट म्हणजे राज्याची स्तुती, भट म्हणजे ब्राह्मण, भोग म्हणजे सुखभोग, भोग म्हणजे दुःख किंवा वेदना, मर्द म्हणजे गर्व, मंद म्हणजे सावकाश किंवा मत्सर किंवा द्वेष, मच्छर म्हणजे डास, मन म्हणजे अंतकरण, मान म्हणजे आदर, मास म्हणजे महिना, मास म्हणजे शरीराचे मांस, माळी म्हणजे मजला, माळी शरीराचा पायावरचा भाग, माता म्हणजे आई, माथा म्हणजे डोके, मूळ म्हणजे झाडाच्या जमिनीतला भाग, मूल म्हणजे लहान मूळ, यवन म्हणजे मुसलमान, यौवन म्हणजे तारुण्य.
रग म्हणजे जोर, सामर्थ्य, उपदार किंवा पांघरून. रग म्हणजे वर्ण. राग म्हणजे संताप. रांग म्हणजे ओळ किंवा पंक्ती. लक्ष म्हणजे नजर किंवा संख्या. लक्ष्य म्हणजे ध्येय. वदन म्हणजे तोंड. चंदन म्हणजे नमस्कार. वाचणे म्हणजे पुस्तक वाचणे. वाचणे म्हणजे जगणे किंवा बचावणे. वाटणे म्हणजे मनात येणे. वाटणे म्हणजे देणे, वाटून टाकणे, पाटावर वाटणावर वाटण्याची क्रिया. वेदांत म्हणजे वेदांमध्ये. वेदांत म्हणजे तत्वज्ञान. वर्ग म्हणजे समूह. वर्ग म्हणजे अंकगणितातील संकल्पना किंवा बदली. व्रण म्हणजे खून. वर्ण म्हणजे रंग. वज म्हणजे आयुध. वज म्हणजे हिरा. विहार म्हणजे खेळणे. आहार म्हणजे खाणे. विन म्हणजे जन्म. विन म्हणजे शिवाय. व्याप म्हणजे पसारा. उपद्व्याप म्हणजे भानगडी किंवा वास. व्यवस्था म्हणजे बंदोबस्त. अवस्था म्हणजे स्थिती. व्याख्यान म्हणजे भाषण. आख्यान म्हणजे कथा. शव म्हणजे प्रेत. शेव म्हणजे खाण्याचा पदार्थ. शरम म्हणजे लाज. श्रम म्हणजे कार. शिला म्हणजे खडक. शिला म्हणजे एका मुलीचं नाव. शीत म्हणजे भाताचे शीत. शीत म्हणजे थंड. शिर म्हणजे डोके. शिर म्हणजे रक्तवाहिनी. सरण म्हणजे चिता. सारण म्हणजे पुराण. सरचित म्हणजे चिंतातूर. संचित म्हणजे साठविलेले. संध्या म्हणजे संध्याकाळ. संध्या म्हणजे आता. सामायिक म्हणजे दोघा तिघांचे. सामुदायिक म्हणजे सर्व लोकांचे. संत म्हणजे साधा साधू पुरुष. संत म्हणजे शांत. सन म्हणजे वर्षगणना. सन म्हणजे चांगला दिवस. स्वगत म्हणजे मनाशी. स्वागत म्हणजे आदरातिथ्य. संबंध म्हणजे नाते किंवा संपर्क आणि संबंध म्हणजे संपूर्ण. पहा, एकच शब्द दोन अर्थाने. संपदा म्हणजे संपत्ती. अपदा म्हणजे संकट. सून म्हणजे सून किंवा सुनुषा. सुन म्हणजे रिकामा किंवा शून्य. सूत म्हणजे मुलगा. सूत म्हणजे दोरा. सूर म्हणजे देव. सूर म्हणजे स्वर किंवा आवाज. सुधा म्हणजे देखील. सुधा म्हणजे अमृत. सुकाळ म्हणजे चांगला काळ. सुकाळ म्हणजे काय? चांगला काळ. आणि सकाळ म्हणजे सूर्या सूर्योदयानंतरची वेळ. सकाळ म्हणजे सूर्योदयानंतरची वेळ. संवाद म्हणजे एका एकमेकाशी केलेले भाषण. वाद म्हणजे तंटा. सुधारक म्हणजे नवीन चाली. तोडा, काना, मात्रा, वेलांटी, उकार, आकार या वेगळे केल्यामुळे याचा अर्थ वेगवेगळा होत गेला. तर अशा पद्धतीचे दोन तीनशे शब्द आहेत. हे छोटं सेशन होतं. आजचं सेशन इथे संपते आणि हे शे सेशन संपल्या संपल्या मी तुम्हाला हे सर्व पी डी एफ तुम्हाला व्हॉट्सअप करतो. आलं लक्षामध्ये? तर जर तुम्हाला वाचायचं असेल वाचायचं असेल तर मी तुम्हाला म्यूट करून तुम्ही.
मी आवाज म्यूट करून फक्त तुमच्यासाठी दाखवत आहे फक्त, ठीक आहे. माझं सेशन संपलंय, जे पाठीमागणं जे आलेत ना त्याच्यामुळे, ठीक आहे, तितकं लक्षामध्ये घ्या.